Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 September 2025 सोमवार जेष्ठ गौरी पूजन संपूर्ण माहिती, मुहूर्त, पूजा साहित्य व आरती काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये श्रावण व भाद्रपद हे दोन्ही महिने खूप पवित्र आहेत, तसेच धामधुमीने साजरे केले जातात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे व त्या त्या दिवसाचे विशेष महत्त्वसुद्धा आहे. श्रावण महिना संपला की आपल्याला भाद्रपद महिन्याचे वेध लागतात, मग लगेच सर्वत्र गणपतीची धामधूम चालू होते. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचा सण खूप दणक्यात साजरा केला जातो. गणपती उत्सवामध्ये 10 दिवस इतके मंगलमय असतात की ते कसे जातात ते समजतसुद्धा नाही. गणपती बाप्पांची स्थापना करून झाली की लगेच चौथ्या दिवशी ज्येष्ठ गौरीच्या आगमनाची तयारी चालू होते. खरं म्हणजे अगोदरपासूनच तयारी सुरू केली जाते. महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ गौरी पूजन खूप मनोभावे करतात. गौरी गणपती आले की आमच्या कोकणामध्ये घरी अगदी आवर्जून जातात. तेथील गणपती गौरी हा उत्सव खूप उत्साहाचा व भावपूर्ण असतो. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाच्या सजावटीबरोबर ज्येष्ठ गौरी पूजनची सजावट पण पाहण्यासारखी असते. तसेच त्यामध्ये स्पर्धासुद्धा घेतली जाते, त्यासाठी चढाओढसुद्धा लागते. महाराष्ट्रात भाद्रपद अनुराधा नक्षत्रावरती सोन्याच्या पावलांनी ज्येष्ठ गौरीचे आगमन होते, तेव्हा घरोघरी उत्साही व आनंदी वातावरण असते. प्रत्येक गृहिणी ही दृढ श्रद्धा व उत्कट भक्तीने गौरीचे पूजन करते. महाराष्ट्रातील स्त्रिया सौभाग्य संवर्धनाच्या हेतूने हा सण मोठ्या आवडीने करतात. देवी पार्वती ही गौरीच्या रूपाने माहेरी येते अशी आपली समजूत आहे. गौरी ही स्त्रीची जीवाभावाची सखी आहे. काही जणी नदीकाठावरून आणलेले 2 खडे तर काही जणी तेरड्याची रोपे अशी प्रतिकात्मक गौरी बसवितात, तर काही जणी मुखवटे असलेली, भरजरी शालू नसलेली, दागिन्यांनी नटलेली सजरी गौर बसवतात. अशी आपल्याला घरामध्ये जशी प्रथा आहे तशी आपण गौर बसवू शकता किंवा बसवत असाल. ज्येष्ठ गौरी पूजन कसे करावे व त्याचा मुहूर्त काय आहे, पूजाविधीची सामग्री, पूजेचे साहित्य, फुले, पत्री, अलंकार, पूजा नैवेद्य व आरती आता काय आहे ते आपण बघूया. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिला आपले घरसंसार, नोकरी, आपले करिअर सांभाळून तारेवरची कसरत करून अगदी आवडीने व तितक्याच श्रद्धेने गौरीपूजन करून आपल्या घराला यश, संपत्ती, संतती व कीर्ती मिळावी म्हणून वर मागतात. ज्येष्ठ गौरी पूजन म्हणजे स्त्रियांचा अगदी आवडता सण आहे. त्यासाठी काय काय सामग्री व साहित्य लागते त्याची अगोदर तयारी करून ठेवावी.
जेष्ठ गौरी पूजन कसे करावे, त्याचा मुहूर्त काय आहे? 31 ऑगस्ट 2025 रविवार ज्येष्ठ गौरी आगमन संध्याकाळी 5:25 आहे. 1 September 2025 सोमवार ज्येष्ठ गौरी पूजन शुभ मुहूर्त पहाटे 5:59 ते संध्याकाळी 6:43. 2 September 2025 मंगळवार ज्येष्ठ गौरी विसर्जन रात्री 9:50. पूजेची सामग्री म्हणजे साहित्य. ज्येष्ठ गौरी पूजन सर्व उपकरणे तांब्याची किंवा चांदीची वापरावीत, तसेच स्वच्छ धुवून पुसून घ्यावीत. यामध्ये तामण, पळीपात्र, तांब्या, पूजेचे ताट, समई, निरांजन, अगरबत्तीचे घर, घंटा, धूपपात्र, कापूरपात्र इत्यादी. पूजेचे साहित्य हळद, कुंकू, गंध, अक्षता, गुलाल, सुपाऱ्या, नारळ, विड्याची पाने, गूळ, खोबरे, बदाम, खारका, तांदूळ, गहू, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, 5 प्रकारची फळे, सुगंधी तेल व नाणी. फुले, फुलांचा हार, सुट्टी फुले, कमळ, केवडा, जाई, जुई, शेवंती. पत्री, आघाडा, बेल, दुर्वा, चाफा, डाळिंब, धोत्रा, तुळस. अलंकार, बांगड्या, मणी, मंगळसूत्र, साडी, हिरवी चोळी, खण व काही दागिने. गौरीच्या पूजेची तयारी अगोदरच करून ठेवावी, म्हणजे ऐन वेळेस पंचायत होणार नाही. गौरी आणण्यापूर्वी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हळद किंवा रांगोळीने पावलांचे ठसे काढावेत, म्हणजे गौर घरात आली आहे असे म्हणतात. घरामध्ये गौरी बसवताना भोवती आरस करतात. देवीपुढे फराळाचे जिन्नस ताट भरून ठेवावेत. फराळाची ताटे भरताना लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळी, शेव, करंजी ठेवतात किंवा मिठाईसुद्धा ठेवतात. कुंची घातलेली बाळं बसवतात. पंचारतीने, उदबत्तीने, अत्तर गुलाबाने, हळद कुंकवाने व चंदनाच्या उटीने देवीची पूजा करतात. ज्येष्ठ गौरी येण्याच्या पहिल्या दिवशी शेपूची भाजी, मेथीची भाजी, खीर, वडे, अनारसे, लाडू व भाकरीचा नैवेद्य दाखवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोभावे पूजा करून नैवेद्यासाठी चटणी, कोशिंबीर, पुरणपोळी, काटाची आमटी, भजी, आळूच्या वड्या, भात करतात. सव्वाशीण म्हणून बोलवतात. तिला हळद कुंकू लावून तिची ओटी भरतात व काही भेटवस्तू देऊन तिला भोग जेवायला देतात. त्या दिवशी संध्याकाळी इतर स्त्रियांना हळद कुंकूसाठी बोलवतात. काही खाण्याचा पदार्थ व गरम गरम दूध सेवन करण्यासाठी देतात. रात्री गौर जागवतात. वेगवेगळे खेळ खेळले जातात. गौरीची गाणी म्हटली जातात.
तिसऱ्या दिवशी गौरीच्या ओटीसाठी तांदूळ, खारीक, खोबरे, लेकुरवाडे, हळद कुंकू, पान सुपारी घेतात. खारीक खोबऱ्याचा बारीक बारीक तुकडे करून पिवळ्या दोऱ्यात 7 गाठी गाठवून गळ्यामध्ये बांधतात. त्या दिवशी घावन गाठले, दहीभात, गवल्याची खीर बनवून नैवेद्य दाखवतात. मग ज्येष्ठ गौरीचे विसर्जन केले जाते. त्याच्यानंतर आपण आरती महालक्ष्मीची दिलेली आहे ती आपण वाचू शकता.